कृष्णा परत येतोय. तुम्हाला माहीत आहे ना, तो भाईला अजिबात आवडत नाही. पण आत्यामुळे त्याला सहन करावं लागतं. माही म्हणाली. काही दिवस राहून जाईल ना? रुद्र म्हणाला. काय माहीत, पण यावेळी चित्र जरा वेगळं दिसत आहे. माही म्हणाली. म्हणजे? रुद्र म्हणाला. आत्या त्याला भाईच्या कंपनीमध्ये घुसवायच्या मागे आहे. माही म्हणाली. देवांश हुशार आहे. कुणी कितीही प्रयत्न केला तरीही तो कुणाला काही देणार नाही. रुद्र म्हणाला. बिझनेस सोडणार नाही. रुद्र म्हणाला. माहीत आहे, पण वाद नको म्हणून तो कदाचित त्याला कंपनीत येऊ देईल असं वाटतं. पण मला त्याचं टेन्शन नाही. माही म्हणाली. हम्म. सईसाठी बोलत आहेस? रुद्र म्हणाला. हो. कृष्णा खूप नीच आहे. त्याचा तिला त्रास नको व्हायला. माही म्हणाली. तुम्ही सगळे आहात ना? रुद्र म्हणाला. तेच तर. आमच्यासमोर तो तिला काही बोलणार नाही. पण कदाचित एकटी बघून काही हरकत केली तर? माही म्हणाली. हम्म. तो आल्यावर बघू काय करायचं. नाऊ असं म्हणत रुद्रने तिच्या ओठांवर ओठ टेकवले. तर हा आहे रुद्र पवार. सईचे पवार सर. आणि कृष्णा म्हणजे ताराचा मुलगा. यांच्याबद्दल पुढे कळलंच. सई आणि देवांशच्या लग्नाला बरेच दिवस झाले नि तिचं कॉलेज, घर, अभ्यास सगळं काही व्यवस्थित सुरू होतं. पण ती त्याला आता वैतागली होती. कारण ती तिच्याकडून वर्क आऊट तर करून घेतच होती, त्यात भरीसभर तिचं डाएट चार्ट पण बनवला होता. ज्यामुळे ती अधिकच आणि थोडी वजनाने भरेल. संडे होता आणि आज सई मस्त पसरून एन्जॉय करणार होती. रोजच्या त्याच त्याच गोष्टीमुळे पुरती वैतागली होती ती. सई उठ. देवांशने तिला आवाज दिला. झोपू द्या ना देवांश, आज संडे आहे. सई ब्लँकेट अंगावर ओढून घेत म्हणाली. संडे असला तर काय झालं, थोडा एक्स्ट्रा अभ्यास करू. देवांश म्हणाला. मला कंटाळा आलाय. सई तशीच पांघरून म्हणाली. सई, ऑफिसमुळे मला मला वेळ मिळत नाही. संडेला तरी माझ्यासोबत स्टडी करत जा. देवांश म्हणाला. त्याने तिच्यावरून ब्लँकेट ओढली. देवांश, हे अति होतंय. सई चिडत उठून बसली. अजिबात नाही. टॉप करायचा आहे ना? देवांश तिच्या हाताला धरून उठवत म्हणाला. देवा, कसा खडूस नवरा दिलाय मला. ती तणतणत उठली आणि बाथरूममध्ये घुसली. ही मला खडूस म्हणाली? देवांशने भुवया उंचावल्या. कसंबसं ब्रश करून तोंडावर पाणी मारून सई बाहेर आली. आंघोळ करायची ना? परत आंघोळ राहिली म्हणून मध्येच उठशील. देवांश म्हणाला. नाही उठणार. सई म्हणाली. नो, नीट फ्रेश होऊन ये. देवांशने तिला पुन्हा बाथरूममध्ये पाठवले. बिचारी तशीच आंघोळ करून टॉवेल गुंडाळून बाहेर आली. तिने केस धुतले होते, त्याचं पाणी खाली टपकत होतं. सई, ते केस नीट कव्हर कर, खालती पाणी पडत आहे. तिने केसांना दुसरा टॉवेल गुंडाळला आणि पहिला टॉवेल तसाच सोफ्यावर ठेवला. ती ड्रेस घालून बाहेर आली. हे काय? देवांश म्हणाला. कुठे काय? सई म्हणाली.
हा ओला टॉवेल बाल्कनीत वाळत घालायचा ना? आणि हे तुझे बुक किती अस्ताव्यस्त पडले आहेत, त्यांना नीट का नाही ठेवत सई? आजकाल तू खूप आळशी होत चालली आहेस. आणि हे काय हे इतके चिप्स पॅकेट? तुला ट्रेनरने बाहेरचं खायचं नाही सांगितलं आहे ना? देवांश बडबडत होता. आता मात्र सई खूपच चिडली. तिने जोरात आवाज काढला. आ. सई चिरकत बेडवर जाऊन उभी राहिली. तिच्या ओरड्याचा आवाज ऐकून श्याम, माही, राजू सगळे देवांशच्या रूममध्ये पळत आले. ती बेडवर जोरजोरात उड्या मारून चिरकत होती. आ. सई डोकं नाहीमध्ये हलवत बेडवर उड्या मारत होती. देवांशने तर हे तिचं वेगळंच रूप बघितलं होतं. हिला अचानक काय झालं त्याला कळत नव्हतं. हे तिघे तर तिच्यात माता आली की काय या आविर्भावात बघत उभे होते. आ हे घ्या, हे घ्या असं म्हणत सईने बेडवरून सगळ्या उशा जमिनीवर फेकल्या. ब्लँकेट पण अस्ताव्यस्त केली आणि पळत देवांशसमोर येऊन उभी राहिली. उड्या मारल्याने तिचे मोकळे केस पूर्ण विस्कटले होते. तिला तसं बघून बिचारा देवांश खूपच घाबरला. त्याने लगेच बटण दाबून त्याची चेअर थोडी मागे घेतली. नंतर सईने या तिघांकडे बघितलं. हे तिघेही गोंधळून डोळे मोठे करून अचानक तुला काय झालं या आविर्भावात तिला पाहत होते. भाई, वहिनीला काय झालं? माही, श्याम आणि राजू हळूच म्हणाले. गॉड नोज, राजू म्हणाला. पक्का वहिनीच्या अंगात आई घुसली, श्याम म्हणाला. म्हणजे? माही म्हणाली. अगं ते नाही का देवी येते अंगात ते, श्याम म्हणाला. पण वहिनीच्या अंगात का घुसली देवी? माही म्हणाली. येस राजू भाई. नक्कीच या देवांश भाईने काहीतरी केलं असणार. नाही तर माझी गोड वहिनी अशी हडळ कशी होईल? श्याम म्हणाला. आता सगळे देवांशकडे बारीक डोळे करून बघत होते. बिचारा तो काहीच केलं नाही या आविर्भावात त्यांच्याकडे बघत होता. राजू दादा, सई म्हणाली. Yes sister, Raju घाबरून. इकडे या, सई म्हणाली. राजूने नाहीमध्ये मान हलवली. या ना, सई म्हणाली. आलो आलो, राजू पटकन तिच्या जवळ गेला. मी कोण आहे? सई कमरेवर हात ठेवून देवांशकडे बघून म्हणाली. सई सिस्टर, राजू म्हणाला. माझं पूर्ण नाव काय? तिची नजर देवांशकडेच होती. सई देवांश सरपोतदार, राजू म्हणाला. तुम्ही दोघे इकडे या, सई माही आणि श्यामला म्हणाली. राम राम राम, श्याम पुटपुटला. भाई चल ना, माही त्याला पुढे करून म्हणाली. क काय काय वहिनी? श्याम म्हणाला. मी कोण आहे घरची? सई म्हणाली. सूनबाई, माही म्हणाली. हम्म. देवांश सई सरपोतदार. सरपोतदार घराण्याची मोठी सूनबाई. सई देवांशकडे रोखून बघत बोलत होती. आणि तुमची इतकी हिंमत माझा या सई देवांश सरपोतदार या यांचा संडे स्पॉईल करत आहात, हां?
How dare you? Sai आता देवांशची कॉलर हातात पकडून म्हणाली. ठीक आहे, नको करू अभ्यास. आज सुट्टी घे. देवांश घाबरून म्हणाला. वाह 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 क्या बात है. भाईची कॉलर पकडायची हिंमत आतापर्यंत कुणाचीच नव्हती. वहिनी, I love you. Shyam टाळ्या वाजवून म्हणाला. देवांशने बारीक डोळे करून त्याच्याकडे रोखून बघितलं. देवांश, चल ना फिरायला जाऊ. सई एकदम नॉर्मल टोनमध्ये लाडात येऊन म्हणाली. बाय गॉड, सिस्टर नॉर्मल आहे. थोड्या वेळापूर्वी वाटायला लागलं होतं की राजू म्हणाला. भुताने झपाटलं की काय? माही पटकन म्हणाली. मग हे असं काही करायची गरज होती का? देवांश जरा सावरत म्हणाला. तिचं असं सडन बदललेलं रूप बघून जाम घाबरला होता तो. चला ना गडे. सई त्याच्या मांडीवर बसून म्हणाली. आता बरीच धीट झाली होती ती. हम्म. देवांश लटका राग दाखवून म्हणाला. प्लीज. सई त्याच्या गालावर किस करून म्हणाली. तिचा चेहरा खूप इनोसेंट आणि गोड दिसत होता. आता मात्र देवांश तिचा क्यूटनेस पाहून पुरतीच पिघळला. ओह, how romantic. माही म्हणाली. आऊट. देवांश म्हणाला. भाई, आम्हाला पण पुढचं बघायचं आहे. श्याम डोळे मिचकावत म्हणाला. दोन सेकंदात रूमबाहेर गेला नाहीत तर बाहेर नेणार नाही. देवांश सईकडेच बघत म्हणाला. ती गालात खट्याळ हसत होती. रिअली भाई? माही आश्चर्याने म्हणाली. Now go. Devansh म्हणाला. तसे तिघे रूमबाहेर गेले. जाताना त्यांनी दार बंद केलं. हम्म. तर मग मिसेस सई देवांश सरपोतदार. आता जे आता ते गेलेत. जे करायचंय करावं लागेल. देवांश तिच्या चेहऱ्यावरचे केस नीट करत म्हणाला. बाहेर जाण्यासाठी इतका सगळा ड्रामा केला, माझी कॉलर पकडली, त्याची शिक्षा तर मिळायलाच हवी ना? देवांश तिच्या ओठांवर अंगठ्याने रब करत म्हणाला आणि तिच्या केसात हात घालून तिच्या ओठांवर ओठ टेकवले. समोर काय झाले पाहूया पुढील भागात. हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुढील भागात.